हाय हॅलो नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी चिकनची भाजी बनवली आहे, तुम्ही पाहू शकता युनिक रेसिपी आहे. आतापर्यंत आपण चिकनचा रस्सा, चिकनचं कालवण, चिकनचं सुकं असं पाहिलं. आज चिकनची भाजी केली आहे, कोणाला कळणार पण नाही ही कसली भाजी आहे, ही चिकनची भाजी आहे. दिसायला बघा किती छान दिसते आणि खायला पण तितकीच अप्रतिम लागते. मी इथे पाव किलो चिकनचा वापर केला आहे. ही भाजी अगदी तीन ते चार माणसं आरामात खाऊ शकता. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भातासोबत सुद्धा ही तुम्ही खाऊ शकता. पाहू शकता भाजी किती छान दिसते दिसायला. तुम्हाला जर ही माझी रेसिपी करून बघायची असेल तर आपण पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मीठ टाकून घेते जेणेकरून आपला का टोमॅटो आहे ना तो मस्तपैकी नरम पडेल आणि पटकन भाजला जाईल. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकला आहे, एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा चिकन मसाला आणि एक छोटा चमचा हळद, एक अर्धा लिंबू पिळून घेते. आता आपल्याला हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. चिकन घालून घेते. पाव किलो चिकनसाठी ना हे अचूक प्रमाण आहे. तुम्हाला जर मसाले जास्त घालायचे असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, पण पाव किलो चिकनसाठी हे अचूक प्रमाण आहे. हे असं मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आपण नेहमी चिकन रस्सा, सुकं चिकन करतो, ही चिकनची भाजी आहे. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, मिस्टरांनासुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता. अगदी झटपट होते. आता ना आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे, झाकण ठेवून घेते. एक दहा मिनटं आपण असंच शिजवायचं आहे चिकन. चला दहा ते पंधरा मिनटं झाली आहेत, आपण बघूया. तुम्ही पाहू शकता किती चिकन दिसायला अप्रतिम दिसतंय. मस्त झाली आपली चिकनची भाजी, अगदी झटपट होते. अशामध्ये मी ओलं खोबरं घालते, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण जरा टेस्ट येते भाजीला. या ढवळून घ्यायचं आहे. भाजी आता आपली रेडी आहे. आपण पात घेतली होती ना कांद्याची, ती घालते, ती अगदी शेवटला घालायची.
मस्तपैकी ढवळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता दिसायला किती छान दिसते, खायला पण तितकीच छान लागते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कोथिंबीर घालून घेते. तर ही भाजी आहे ना खाण्यासाठी अगदी रेडी आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता तुमची मी रजा घेते. Bye bye.